शिवसेना राज्य ग्रंथालय सेलच्या वतीने 9 ऑक्टोबर रोजी मुंबई येथे पहिला महामेळावा. सविस्तर बातमी अशी की मुंबई येथील आनंद आश्रमामध्ये शिवसेना राज्य ग्रंथालय सेलच्या वतीने विविध मागण्यांसाठी महामेळावा संपन्न होणार असून या महामेळाव्याला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उच्च व तंत्र शिक्षण मंत्री उदय सामंत, खासदार हेमंत पाटील तसेच विविध मान्यवरांच्या उपस्थितीत हा मेळावा संपन्न होणार आहे. तरी या मेळाव्याला जास्तीत जास्त ग्रंथालय विविध सेलच्या कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन शिवसेना राज्य ग्रंथालय सेलचे राज्य अध्यक्ष DG Deshmukh यांनी केले आहे.
फायनान्स डिपार्टमेंटला फायली. शिवसेना राज्य ग्रंथालय सेलच्या आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून या राज्यातील ग्रंथालय चालक, त्या या ठिकाणी काम करणाऱ्या कर्मचारी बांधवांना मी विनंती करत आहे, येत्या 9 ऑक्टोबरला माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मुंबई येथे नंदनवन मुख्यमंत्र्याचा बंगला या ठिकाणी आपला मेळावा होत आहे. या मेळाव्यास आपण मोठ्या संख्येनं उपस्थित राहावे ही विनंती आहे. या ठिकाणी या माध्यमातून मी परत युती सरकारमधील राष्ट्रवादी पक्षाच्या घटक नेत्यांना विनंती करतोय की आपण ग्रंथालय चळवळीकडं जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून या चळवळीला अडचणीत आणू नये. या चळवळीच्या शासन स्तरावर ज्या काही फायली येत आहेत त्या तातडीनं मूव्ह करून आचारसंहितेच्या अगोदर हे 40% अनुदान ग्रंथालय चालकांच्या पदरात पाडावे अशी मी युती सरकारमधील राष्ट्रवादी पक्षांच्या नेत्यांना या माध्यमातून विनंती करत आहे.